बाळासाहेब आंबेडकरांनी कळंदुरीची विधानसभेची उमेदवारी दिली आणि त्याचबरोबर महाराष्ट्रातील वंचित बहुजन आघाडीचे सर्व पदाधिकारी कळंगुरीचे कळंदुरी विधानसभेचे सर्व पदाधिकारी यांनी माझ्यावर विश्वास टाकून मला उमेदवारी दिली मला आज संधी मिळून आली आणि मी सध्या बाळासाहेब आंबेडकरांना शब्द देतो की या संधीच मी सोनं करेन आज आज आपल्या तुम्ही जर मागच्या दहा वर्षामध्ये या दोन आमदारांनी खूप मोठं नुकसान केलं स्वर्गीय राजीव सातवांनी कळंग्री विधानसभेचा खरा विकास केला होता आणि त्याच्यानंतर हे जे दोन आमदार आले दोन्ही संतोष या संतोषांनी कळमनरी विधानसभेच वाटोळ केलं माजी आमदार संतोषराव पारखे साहेबांच्या काल वाकोडी परिसरामध्ये संतोषरावजी बांगर साहेबांच्या कार्यकर्त्यांनी गाड्या फोडल्या त्यांच्या कार्यकर्त्यांना सुद्धा खूप मारहाण केली या घटनेचा मी वी जाहीर निषेध करतो संघामध्ये या संतोषराव बांगर साहेबांनी जी गुंडगिरी चालवली जी झुंडगिरी चालवली याचा मी जाहीर निषेध करतो या औंडा शहरामध्ये उपस्थित असलेल्या सर्व नागरिकांसमोर मी यांना ओपन चॅलेंज करतो की या संतोषराव बांगर साहेबांनी माझ्या गाडीला हात लावून दाखवा किंवा माझ्या कार्यकर्त्यांना हात लावून दाखवा त्यावेळेस सांगेल की आमची वंचित योजना गाडी काय या संतोषराव बांगर साहेबांनी मागच्या पाच वर्षामध्ये एकच काम केले ते म्हणजे फक्त आणि फक्त व्हिडिओ काढले मागे बर, आला गुडघ्याभर पाण्यामध्ये गेले आणि पाण्यात व्हिडिओ काढला या येड्या आमदाराला समजत नाही की हे पूर आल्यानंतर याच्यासाठी सरकारी यंत्रणा आहे या लोकांचाही पूर आल्यानंतर घर वाहून गेले याचा प्रश्न याने विधानसभेत मांडला नाही मी मागच्या पाच वर्षामध्ये त्यांनी एकच प्रश्न मांडलेला पहिला आणि तोही प्रश्न मांडता मांडता त्यांना बोलता येत नव्हतं बऱ्याच लोकांनी बघितलं असेल की त्यांना त्यावेळेस बोलता आलं नाही आणि त्याच्यानंतर त्यांनी एकही प्रश्न मांडला नाही आणि हा असा अडाणी आमदार आपल्या मतदारसंघात गेला म्हणून आपले मतदारसंघाचे बाहेरचे लोक आपल्याकडे हसतात दवाखान्यातला एखादा पेशंट असेल तर त्याच्या जवळ जातात आणि नोटा मोजतात पाचशे पाचशे रुपयाच्या नोटा मुलांनी ते व्हिडिओ व्हायरल करतात मी विचारतो की भांगर साहेब तुम्ही जर आमच्या या रोडवरचा एखादा आक्सिडेंटचा पेशंट हिंगोलीच्या सरकारी दवाखान्यामध्ये किंवा आंड्याच्या सरकारी दवाखान्यामध्ये ट्रीट करून दाखवला का कधी यांना जर खरंच विकास करायचा असता तर आपल्या सरकारी दवाखान्यामध्ये चांगले डॉक्टर आणले असते चांगली ब्लड बँक आणली असती चांगलं आयसीयू केलं असत आज या हायवेवर पेशंट पडतो पाहतो ऍक्सिडेंट झालेला पेशंट नांदेडला गेल्याशी थांबत नाही आणि हे आमदार साहेब असे मोठा नोसतो तर व्हिडिओ काढतो यांना जर खरंच विकास करायचा असता तर त्यांनी हा दवाखाना सुधारला असता शेतकऱ्यांच्या बाबतीत जर बघितलं तर आपल्या मतदारसंघामध्ये मागच्या दोन वर्षामध्ये पीक विमा मिळाला नाही बऱ्याच लोकांच्या तोंडून ऐकलं की ते पीक विम्याचे पैसे जे होते ते त्यांनी पर्सेंटेजच्या रूपामध्ये घेतले आणि तेच पैसे आज आपल्या मतदारसंघामध्ये वाटत आहेत आजच अजून दुसरा एक व्हिडिओ बघितला टीव्हीवर त्याच्या कार्यकर्त्यांच्या स्टेटसवर बघितला की दिवाळीचे लाडू दिवाळीमध्ये मिठाई खाऊ घालताना एक ना आमदाराचं काय हे काम असतं का व्हिडिओ बनवायचं म्हणजे या आपल्या आमदारानं आपल्या मतदारसंघाची थट्टा मांडली आज प्रत्येक गावात फिरत असताना एक जाणवलं की असं कोणतंच गाव नाही की त्या गावामध्ये दारूचा धंदा नाही आणि या दारूच्या धंद्याला सगळ्यात जास्त सपोर्ट करणारा हा आपला आमदार आहे म्हणून माझ्या माता बहिणींना मी सांगतो की जर वंचित बहुजन आघाडीला जर संधी मिळाली तर मतदारसंघाच्या सगळ्या दारूची दुकान आम्ही बंद करू आणि आज मी त्यांचा एक फेसबुकवर व्हिडिओ पाहिला तर सांगत होते की औंड्यामध्ये पाण्यासाठी पाच छप्पन करोड आणले कळंबरी विधानसभेमध्ये दोन हजार एकशे पंच्याण्णव करोड आणले कळमनुरी शहरामध्ये विकास शहरामध्ये रोड साठी शहाण्णव करोड आणले वाकोडी साठी दोनशे छप्पन करोड आणले मोतीकांडी रोड साठी दोनशे तीन तीनशे बावन करोड आणले टोटल दोन हजार एकशे पंच्याण्णव करोड आणले दोन हजार एकशे पंच्याण्णव करोड आणलेले दिसतात ना तुम्हाला कुठं यांनी हे दोन हजार एकशे पंच्याण्णव करोड स्वतः खाल्ले यांनी दोन हजार एकशे पंच्याण्णव करोड याच पर्सेंटेज खाल्लं आणि हेच पर्सेंटेज आज मतदान घेण्यासाठी गाव गाव फिरतायत त्याच्यामुळं संतोषराव टारफे सारख्या बिचाऱ्या आमदाराच्या गाड्या फोडतात याच या संतोषराव टारफे साहेब बिचारे आहेत का म्हणतोय की याच संतोषराव टारफेला या पाच वर्षापूर्वी याच औंढा शहरामध्ये टकल्या पुत्र्या असे बरेच काही शब्द वापरले होते आणि ते संतोषराव टारपे साहेब पोलीस स्टेशनच्या संरक्षणासाठी गेले म्हणून मी यांना ओपन चॅलेंज देतोय की मी काय पोलीस स्टेशन वगैरे जाणार नाही मी जिथे असेल तिथे येईन तुम्ही फक्त आम्हाला एखादी धमकी देऊन बघा त्यावेळेस तुम्हाला समजेल किंवा आता दिलीप मस्के का आहे मला माझ्या मतदारसंघामध्ये विकास करायचा आहे माझ्या मतदारसंघामध्ये या महाराष्ट्रातील सगळ्यात मोठ्या दोन धरणापैकी इसापूर आणि सिद्धेश्वर हे धरण आहे आणि या दोन्ही धरणाचं पाणी हे पूर्णतः नांदेडच्या नेत्यांनी आणि आपल्या आमदारांनी या पाण्यावर काही काम केलं नाही सिद्धेश्वरचं जर धरण बघितलं इथून पंधरा वीस किलोमीटरवर आहे आणि या धरणाचं पाणी आजूबाजूच्या दुगाळ्यासारखे गाव आहेत त्या गावांना मिळत नाही आणि इसापूरची तशीच स्थिती आहे या दोन्ही धरणाचं पाणी जर शेतकऱ्यांना मिळालं तर हा इतरचा माझा शेतकरी बांधव सुखी होईल शेतकरी बांधव जर सुखी झाला तर माझा व्यापारी बांधव हा सदन होईल त्याचप्रमाणे विधानसभा क्षेत्रामध्ये जर तुम्ही बघितलं तर शिक्षणाच्या बाबतीत सगळ्यात मागासलेला क्षेत्र आहे आज मतदारसंघामध्ये साध बीएससी नर्सिंग कॉलेज नाही जीएएम नाही फिजिओथेरपी नाही मेडिकल कॉलेज नाही पॅरामेडिकल कॉलेज नाही इंजिनिअरिंग कॉलेज नाही आय टी आय नाही आम्हाला जर संधी दिली तर कळंदुरी विधानसभा हे खुस सारखं शैक्षणिक हक्क करू आज मतदारसंघ हा आपला हिंगोली जिल्हा महाराष्ट्रातला उद्योग जिल्हा आहे या जिल्ह्यामध्ये तुम्ही जर फिरत असताना आता जर तुम्ही फिरायला गेले जिल्ह्यामध्ये तर मतदारसंघाचे सगळे वाडे तांडे सगळे ओस पडलेत आणि मतदारसंघातल्या माझ्या मातांना बंधूंना कामासाठी बाहेर जावं लागतं या आमदारांनी याच्यावर काम केलं असतं तर यांना आज ही भीक मागायची गरज पडली नसती आम्हाला जर संधी मिळाली तर मतदारसंघामध्ये आम्ही शेतीपूरक उद्योगधंदे साखर कारखाने मेडिकल कॉलेज विद्यार्थ्यांना काम मिळेल विद्यार्थ्यांना शिकल्यानंतर काम मिळेल अशा शैक्षणिक संस्था आणून आणि कळंदुरी विधान विधानसभेचा विकास करू आज औंढ्यामध्ये तुम्ही जर पाहिलं तर औंड्यामध्ये महाराष्ट्रातील प्रसिद्ध देवस्थान आहे नागनाथ महाराजाचं प्रसिद्ध देवस्थान आहे आणि या पावसाळ्यामध्ये तुम्ही जर बघितलं तर हे घाणीचं पाणी मंदिरापर्यंत गेलं आणि त्या विषयावर या आमदाराने एकही शब्द उचलला नाही एकही शब्द बोलला नाही आज या औंढ्याच्या माझ्या बहिणी त्या सफाई कामगार आहेत त्या सफाई कामगार मातांचं सहा महिन्यापासूनच वेतन मिळालं नाही आणि या विषयावर हा आमदार बोलायला तयार नाही म्हणून या औंढ्याच्या औंढ्या परिसरातल्या माझ्या माता बन भगिनींना मी सांगतो की आम्हाला जर संधी दिली तर या औंढा शहराचं परिवर्तन करून औंड्यातलंच खूप मोठं गार्डन आहे ते तसंच पडलंय त्याच्याकडे बघायला तयार नाही आम्ही मतदारसंघामध्ये विकासाचे मुद्दे घेऊन येतोय कळंगुरी विधानसभेचं परिवर्तन झालं पाहिजे जसं स्वर्गीय राजीव सातव यांनी विधानसभेचा विकास केला त्याप्रमाणे मला माझ्या कळंगुरी विधानसभेचा विकास करायचा आहे या संतोष राव या दोघांचंही कळंगुरी विधानसभेमध्ये मतदान नाही कळंगुरी विधानसभेमध्ये त्यांचं गाव नाही त्याच्यामुळं त्यांना कळंग्री विधानसभेचं काही गेलं दिलं नाही माझं गाव मी राहिलो वाढलो शिकलोय या मतदारसंघामध्ये म्हणून मला कळवळ आहे मला या मतदारसंघाचा विकास करायचा आहे म्हणून माझ्या या अमना नगरी तिथे जमलेल्या तारीख आपल्यासाठी सर्वात महत्वाची आहे या वीस तारखेला तुम्ही जर परिवर्तन नाही केलं तर हा आमदार आपला कळमनुरी बिहार केल्याशिवाय थांबणार नाही म्हणून सगळ्यात महत्वाचं आहे की या वीस तारखेला पाच नंबरचं बटन गॅस सिलेंडर याच्यावर बटन दाबावं आणि जाता जाता दुसरं सांगतो की उद्या दिनांक पंधरा अकरा दोन हजार चोवीस रोजी बाळापूर येथे भीमरावजी आंबेडकर साहेब यांची दुपारी तीन वाजता सभा आहे त्याचप्रमाणे आपले वंचित बहुजन आघाडीचे सर्वे सर्व श्रद्धे बाळासाहेब आंबेडकर साहेब यांची सभा सतरा अकरा दोन हजार चोवीस रोज रविवार दुपारी दोन वाजता कळंदुरी येथे जाहीर सभा आयोजित केली आहे तरी माझ्या सर्व माता भगिनींना बंधूंना माझ्या मतदारांना विनंती करतो की त्या दिवशी आपण लाखोच्या संख्येने उपस्थित राहावे की आपणास नम्र विनंती एवढे वरून माझे कोण शब्द संपवतो जय भिंद जय भारत